हाय हॅलो मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर कशा आहात मैत्रिणींनो? छानच असाल. तर बघत असाल तुम्ही तर मिरच्या तळलेल्या आहे मैत्रिणींनो, खूप छान मिरच्या तळलेल्या आहे, छानपैकी बिगर मिठाच्याच तळलेल्या आहे. त्यानंतर मीठ टाकणार आहेत आपण वरून आणि कांद्याची पात केलेली आहे छानपैकी मस्त गरम गरम आणि त्याबरोबर त्या तळलेल्या मिरच्या. आणि इकडे बघत असाल तुम्ही तर बेसन पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो, फोडणीसाठी मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण सोललेला आहे आणि इकडं कांद्याच्या पातीबरोबर मस्तपैकी एक बाजरीची भाकर आणि पोळ्या करून घेतलेल्या आहे मैत्रिणींनो. आणि ज्या मिरच्या तळलेल्या आहेत त्याच्यावर आपण वरून मीठ टाकलेलं आहे, तर मिठामुळे एकदम टेस्टेड लागतात त्या मिरच्या. आणि तुम्ही बघत असाल तर कांद्याची पात आणि तळलेल्या मिरच्या आणि त्याबरोबर ते तव्यावरचं पिठलं. तर मैत्रिणींनो तुमच्याकडं काय म्हणतात? तर आमच्याकडं म्हणतात तव्यावरचं पिठलं किंवा वड्याचं पिठलं. तर तुमच्याकडं काय म्हणतात अगदी कमेंट्स करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो अगदीच मी लसूण टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि फोडणी दिलेली आहे झक्कासमध्ये मस्तपैकी फोडणी बसलेली आहे आपली वाली. आणि आपल्याला जे बेसन पीठ घेतलेलं आहे आपल्याला ते छानपैकी फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाही आणि गुठळ्या नाही झाल्या म्हणजे पिठल्यामध्ये पण छानपैकी पिठलं तयार होतं. पिठल्यामध्ये पण कोणत्याच प्रकारे गुठळ्या नाही होतात, प्लेन पिठलं तयार होतं, मस्तपैकी घोटीव पिठलं तयार होतं. आणि तुम्ही बघत असाल तर मिर हळद आणि मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे मैत्रिणी. आणि ते पीठ पुन्हा मी विक्सनी विक्सनी घोटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघत असाल तर मी तव्यावरच केलेलं आहे गरम गरम पिठलं आणि मस्तपैकी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. खूप छान सुवास येत आहे मैत्रिणींनो आणि खूप छान गरम गरम पिठलं झालेलं आहे. आणि आणि ह्याच गरम गरम पिठल्याबरोबर आणि तव्यावरच्या पिठल्याबरोबरच आम्ही मस्तपैकी जेवायला घेणार आहोत. तर आता आम्ही संध्याकाळचा मेनू आहे मैत्रिणींनो हा कांद्याची पात, तळलेल्या मिरच्या, तव्यावरचं पिठलं, बाजरीच्या भाकरी, मस्तपैकी पोळ्या. आणि इकडे बघत असाल तुम्ही पुऱ्या. तर मैत्रिणींनो मुलं शाळेतून आले त्यावेळेस त्यांना चहाबरोबर पुऱ्या खायच्या होत्या, तर त्यांना मस्तपैकी पुऱ्या तळून दिलेल्या आहे मी आणि त्यांनी खाल्लेल्या आहे. तर इकडे बघत असाल तुम्ही गवारी शेंगा, आता पित्र पाठ चालू आहे मैत्रिणींनो. तर सासूबाईंनी माझ्या माझ्या सासूबाईंनी तर मळ्या मळ्यात राहतात, ते शेतात राहतात मैत्रिणी. तर तुम्ही बघत असाल त्यांनी मिरच्या पाठवून दिलेल्या आहे, गवारी शेंगा पाठवून दिलेल्या आहे, इकडं मेथीची भाजी पाठवून दिलेली आहे. आणि बघत असाल तुम्ही शेवग्याच्या भुईमुगाच्या शेंगा पण दिलेल्या आहे. आणि इकडे एक प्रयोग चालू आहे मैत्रिणींनो, तर मला त्याच्यात झाड लावायचं होतं, मी एक प्रयोग करत होते पण तो काही सक्सेस झाला नाही. मी गरम खिळा केलेला होता आणि तो जाळावर धरला होता आणि तो त्यांनी झाकण काढण्याचा प्रयत्न करत होते, पण मैत्रिणी मला ते काय काढता आलं नाही. तर तुम्ही मला नक्की कळवा कसं काढायचं. आणि इकडे बघत असाल तुम्ही सीताफळ, तर आमच्या झाडाची सीताफळ आहे मैत्रिणींनो, खूप.